नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. ॲक्च्युली ट्रेलर लॉन्चला असं प्रमुख उपस्थिती वगैरे एवढं मला काहीच माहिती नव्हतं. मला राठी साहेब म्हणले होते की प्लीज येऊन जाल का, म्हटलं मी नक्की येऊन जातो. त्यामुळे मी अगदी असा बेसिक आलो आहे. खूप छान पण खूप गोड ट्रेलर आहे. एकदा जोरदार टाळ्या ट्रेलरसाठी व्हायला पाहिजे सगळ्यात आधी. सगळ्या निर्मात्यांसाठी एकदा टाळ्या वाजवूया, कारण चित्रपट बनवणं, मी स्वतः एक निर्माता आहे. मी तुम्हाला अत्यंत नम्रपणे पण अत्यंत ठामपणे सांगतो की चित्रपट बनवणं हे शिवधनुष्य पेलण्यासारखं आहे. हे सोपं नाही. अनेक कंगोरे आहेत त्याच्यात, अनेक पैलू आहेत आणि ते सगळे it's as much a production job as it is an HR job. माणसं मॅनेज करण्याचं काम आहे आणि त्यांना खुश ठेवण्याचं काम आहे. It is नाही, अजिबात सोपं नाही, पण राठी साहेब सातत्याने ते करतायत. आमचे मित्र आहेत निलेश सर, आणि निलेश सर आणि त्यांच्या संपूर्ण टीम, प्रत्येकाचं नाव मी इकडे घेत नाही, पण अगरवाल साहेब आहेत, डागा साहेब आहेत, प्राची मॅडम आहेत, तन्वी मॅडम आहेत, निलेश सर आहेत. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. अभिजित आहेत का? अभिजित, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण you are the captain of the ship. तुमच्या नजरेतनं आम्ही ही गोष्ट ऐकणार आहोत, पाहणार आहोत. तुमच्या नजरेतनं आम्हाला ही लव्ह स्टोरी खुलत जाणार आहे, उलगडणार आहे. आणि दिग्दर्शकाला सिनेमा सगळ्याच्या आधी दिसतो. लेखक आणि दिग्दर्शक ही दोन माणसं अशी असतात ज्यांना अभिनेता, निर्माता सगळ्यांच्या आधी या दोघांना चित्रपट दिसतो. त्यामुळे लिहिलाय पण तुम्ही. सो मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यात पहिला माणूस आहात ज्यांनी हा पिक्चर पाहिला आहे. आम्ही 1 ऑगस्टला पाहणार आहोत, पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि असाच यशस्वी प्रवास होत राहू दे तुमचा. माझा अत्यंत लाडका अभिनेता या चित्रपटात आहे प्रथमेश, मयुरेश आहे, पृथ्वी प्रताप आहेत, ज्ञानदा आहे ना? ज्ञानदा आहे तिकडे? सो ज्ञानदा आहे, हो. सो खूप गोड कास्ट जमून आली. मी कोणाचं नाव मिस करत असेल तर मला माफ करा, पण सर काय म्हणताय? सो खूप इंटरेस्टिंग लोकं आहेत आणि खूप इंटरेस्टिंग फॉर्मॅट वाटतोय. खूप वेळ घेणार नाही. चित्रपट आपण सगळेच बघूया. चित्रपटाचं नाव Mumbai Local असलं तरी मी आवर्जून सांगेन की ही प्रेमकथा आहे आणि प्रेमाला शहराचं बंधन नाही. त्यामुळे मुंबई पुण्याच्या पलीकडच्या लोकांनाही हा चित्रपट आवडेल अशी मला खात्री वाटते. त्यामुळे लव्ह स्टोरी जरी मुंबई लोकलमध्ये उलगडत असली तरी प्रत्येक प्रवाशाने हा सिनेमा बघायला पाहिजे आणि आपण सगळेच कुठला ना कुठला प्रवास करतोय आयुष्यातला. सो चित्रपटाला भरपूर शुभेच्छा देतो. भेटूया सक्सेस पार्टीमध्ये. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता इथे उपस्थित आहेतच, मी त्यांना इथे येण्याची विनंती करते, कारण निर्माता म्हणून खूप मोठी धुरा त्यांनी सांभाळलेली आहे. त्यासोबतच सचिन अग्रवालजी, प्राची राऊत, तन्वी माहेश्वरीजी, त्र्यंबक डागा या सगळ्यांना इथे येण्याची विनंती करते. ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन हा सिनेमा तयार करायचा ठरवलं आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना या सिनेमाचा ट्रेलर पाहायला मिळतोय. आपण सगळ्यांनी ही निर्मितीची धुरा सांभाळली, त्यासाठी खरंच खूप खूप कौतुक. पण या सिनेमाचे कॅप्टन ऑफ the ship म्हणजेच या सिनेमाचे डिरेक्टर अभिजीत यांना देखील मी इथे येण्याची विनंती करते. हे सगळे एकत्र आले म्हणूनच ही एक अबोल प्रेमकथा आपल्याला पाहायला मिळणार आहे. 1 ऑगस्ट पासून आपण चित्रपटगृहात हे पाहणार आहोतच, पण आज ही एवढी मंडळी एकत्र आली आणि यांच्यामुळे हा एक गोड सिनेमा आम्हाला पाहायला मिळणारच आहे. सो या सगळ्यांसाठी खरंच जोरदार टाळ्या. पण हे ज्या कलाकारांना घेऊन आलेले आहेत, एक फ्रेश जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रथमेश परबला कोण ओळखत नाही किंवा ज्ञानदाला कोण ओळखत नाही, पण त्यांचा त्यांचा एक वेगळा फॅन फॉलोअर्स असला तरी ते एकत्र येऊन एक वेगळीच कमाल करणार आहेत या स्क्रीनवर. सो ते देखील पाहणं गमतीशीर असणार आहे. मी त्यांना देखील इथे येण्याची विनंती करते. प्रथमेश परबसाठी जोरदार टाळ्या. 7/17 ते 8/18चा हा प्रवास तुझा सुखकर होऊ दे. आणि या सिनेमात त्याच्यासोबत मित्र म्हणून मनमीत प्रेम आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यांनाही इथे येण्याची विनंती करते. अनिकेत केळकरजी, संजय कुलकर्णीजी, प्लीज आपण सगळ्यांनी इथे यावं. या सिनेमातील इतर सगळेच कलाकार, ज्यांना स्मिता मॅम, सगळ्यांनीच इकडे. सो ही सगळी टीम आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ह्या सगळ्यांना म्हणजे खरं पाहायला गेलं तर कलाकारांना ज्यांनी इतक्या छान गोड पद्धतीने आपल्या समोर आणलेलं आहे, म्हणजे दाखवलंय खरं तर, ते म्हणजे या सिनेमाचे DOP Yogesh कोळी यांना देखील मी इथे येण्याची विनंती करते. सगळ्यात आधी मी ज्यांनी निर्मिती सांभाळलेली आहे या सिनेमाची, या सिनेमाला खरं तर हा सिनेमा खूप भाग्यवान आहे म्हणावा लागेल, कारण सिनेमाला खूप निर्माते लाभलेले आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हा सिनेमा निर्माण करायचं ठरवलं. सो मी आपल्यापैकी ज्यांना कोणाला म्हणजे खरं तर निर्माते बोलायचं नाही बोलायचं नाही म्हणून मला आधीपासून एक सांगून ठेवतात आम्ही बोलणार नाही बोलणार नाही, पण आपलं ठरल्याप्रमाणे सगळ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात त्र्यंबक सर, मी आपल्याला विनंती करते की आपण दोन शब्द बोलावेत.
Mumbai Local अभिजीत की स्टोरी है. आइए सर.
आज हे सगळे स्टार आहेत, तुम्ही ह्यांना ऐकायला इकडे आलात. मी माझं काम केलं, मी समोर बसतो आणि ऐकतो. एकदा ह्यांच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण ह्यांची फिल्म आहे.
Hindi में बोलूँगा चलेगा? Mumbai Local अभिजीत की स्टोरी है और इसको पूरा का पूरा स्टोरी को खड़ा करने में सबसे बड़ा हाथ नीलेश का रहा हुआ है, Nilesh Rathi. The hard work, patience and managing people, Swapnil sir बोले, is next level. And उसके साथ साथ में without Prachi madam, Sachin, Tanvi Maheshwari ji, it wouldn't have been possible. And the best part is कि जो स्टार कास्ट आप देख रहे हैं आपके सामने, इन्होंने जस्टिस किया है कैरेक्टर को, it's unbelievable. So wait for 1 August, this is going to be a banger.
Thank you so much. यानंतर मी विनंती करेल या सिनेमाचे जे डिरेक्टर आहेत अभिजीतजी आणि रायटर देखील, या कथेचा आपल्या वैयक्तिक आयुष्याशी काही संबंध आहे का, मला हे विचारायचं आहे खरं तर.
हो,
नाही नाही, पुढे.
नमस्कार सगळ्यांना करता thank you so much की तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि सॉरी माझ्यामुळे थोडा लेट झालेला आहे. आणि स्वप्नील दादा, thank you so much, I love you. Actually miss Naigaon आज आलेली नाही आहे माझी. मग निलेश सरांनी म्हटलं कोणाला बोलवा, म्हटलं स्वप्नील दादाला बोलवा, <laughs> कारण मी त्याला खूप मनापासून I love you बोलू शकतो, मिस नायगावला म्हटलंय तसं. So thank you so much, तू वेळात वेळ काढून आलास आणि तुझं प्रेम माझ्यावर, मराठी इंडस्ट्रीवर किती आहे सगळ्यांनाच माहिती आहे आणि असंच काम तू करत राहा आणि इन्स्पायर करत राहा आम्हाला. आणि जेव्हा जेव्हा मी स्वप्नील दादाला भेटतो मला असं वाटतं की मोठाच भाऊ आहे माझा कुठेतरी आणि तो असा बघत आहे आपल्याकडे. तो खूप प्रेमाने पण बोलतो, कधी रागवतो सुद्धा, पण प्रेमाने रागवतो. So thank you so much for that आणि असाच सपोर्ट तुझा राहू दे आम्हाला आणि आमच्या सिनेमाला. आणि हा सिनेमा खरं तर खूप मनापासून केलेला आहे आणि निलेश सर जे आहेत त्यांनी खूप मन लावून आम्हाला ही जी ट्रेन उभी करायची होती ही 2004 काळातली आहे आणि ती उभी करण्यासाठी आम्ही खूप स्ट्रगल केलेला आहे. आणि ह्याच्यात सुमित पाटील आमचा आहे का इथे?
Yes yes.
Sumit Patil याने खूप मेहनत केली आहे. So thank you so much Sumit की त्याने इतका छान डबा बनवला आहे. हा डबा ॲक्च्युली मिळत नाही, त्याने ट्रेनचा डबा जो आहे तो, मग डब्बा म्हणजे कुठला डब्बा, मनमीतची कॉमेडी म्हणजे ना <laughs> सर, ट्रेनचा जो डब्बा आहे तो बनवणं फार कठीण होतं. त्याचे हँडल्स असतील किंवा त्याची जी तुम्हाला जाळी दिसते ब्राऊन कलरची, ती पण त्याने खूप रिअल बनवलेली आहे. सो त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. Thank you भाई. आणि त्याचं बजेट मी सांगणार नाही किती होतं, पण समजून घ्या तुम्ही, खूप होता त्याचं बजेट. आणि तेच नाही, पण जेव्हा अभिजित सरांनी मला स्टोरी ऐकवली होती, कथा ऐकवली होती, तेव्हा सगळ्यात जास्त मला आवडलेली गोष्ट होती की ही खरी कथा आहे, म्हणजे रिअल स्टोरी आहे जी त्यांच्यावर घडलेली आहे.
सो ती कुठेही ओव्हर ड्रॅमॅटिक होत नाही, ओव्हर कुठेही होत नाही. फार सटल वेने आम्ही प्रयत्न केला आहे की जास्तीत जास्त सटल वेने आम्ही सिनेमा पोहोचवायचा, म्हणजे सिनेमा मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो तसाच लोकांनी रिसीव्ह करावा, लोकांनी तसंच बघायला हवं. आणि म्हणजे आमच्या टीजरमध्ये लोकांनी फार फार छोट्या छोट्या डिटेलिंग ज्या आहेत त्या पकडल्या होत्या की ट्रेन फार भारी आहे, कहो ना प्यारचं पोस्टर वगैरे दिसतंय वगैरे, सो त्यावेळेची गोष्ट आहे वगैरे. तर ते मला फार आवडलं की इतके डिटेलमध्ये प्रेक्षकही बघतायत आता. सो त्याच्यामुळे आम्हीही छोटे छोटे प्रयत्न केलेले आहेत आमच्या कॅरेक्टर्समध्ये काही म्हणजे आशिष हूँ कोशिश तो कर सकता हूँ हा डायलॉग कदाचित आता जास्त लोकांना आवडेल आणि ती जी कोशिश आहे आशिषची ती तुम्हाला खूप रिलेट करेल. आणि हे जे कॅरेक्टर आहे ते माझ्याही खूप जवळचं आहे, कारण हे म्हणजे आत्ताच्या सोशल मीडियाच्या काळात जिथे प्रेम वेगवान झालेलं आहे, हे कॅरेक्टर आशिष थोडंसं संत करेल आणि थोडंसं शिकवेल लोकांना की प्रेम असं करायचं असतं आणि प्रेम हे असतं. सो I hope की या कॅरेक्टरला, या सिनेमाला तुम्ही तितकंच प्रेम द्याल. जेवढं मुंबई लोकलला गर्दी असते तेवढीच गर्दी या मुंबई लोकलला होईल थिएटरमध्ये. सो प्लीज सिनेमा थिएटरमध्ये जाऊन तुम्ही सगळ्यांनी प्लीज हा पोचवा आणि तुम्ही सुद्धा सांगा आम्हाला कसा वाटतोय सिनेमा. सो तुम्हाला तर आवडलाच असेल, आवडला ना ट्रेलर? सस्पेन्स वाटतो ना थोडा, तो आम्ही ठेवलाय थोडा, मग थोडासा ठेवायला लागतं ना काहीतरी, आता सगळं सांगितलं तर उपयोग काय हा ना. So thank you so much तुम्ही सगळे आलात आणि परत एकदा हा ट्रेलर सगळ्यांनी प्लीज सर्वत्र पोचवा आणि जास्तीत जास्त मराठी सिनेमाला आपण मोठं करूया. Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much Prathamesh. खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी. आत्ता जसं प्रथमेशने उल्लेख केलाय तसं या सिनेमाला बरीच जण वेगवेगळ्या डिपार्टमेंटला लाभलेले आहेत ज्यांनी खरंच त्यांचं काम 100% केलंय. जसं की या सिनेमाचे आर्ट डिरेक्टर सुमित पाटीलजी यांनी खरंच उत्तम ती ट्रेन, अजिबातच वाटत नाहीये हा सगळं आर्ट आणि हे सगळं सेट डिझाईन बघून की हे केलेलं आहे किंवा या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. जोरदार टाळ्या या सिनेमाचे आर्ट डिरेक्टर सुमित पाटील यांच्यासाठी. आणि सोबतच आपण या सिनेमातलं गाणं देखील ऐकलंय किंवा आता जे म्युझिक पाहिलेलं आहे, तर आता आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत सिनेमाचे म्युझिक डिरेक्टर हर्षवर्धन वावरे, यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या. आणि मी इथे या गोष्टीचाही उल्लेख करू इच्छिते की या सिनेमाचं डिस्ट्रीब्युशन जे पाहत आहेत ते म्हणजेच फिल्मास्त्र स्टुडिओ, त्यांचे अमोल कांगणे देखील आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अमोल काल माझ्यावर मॅच खेळत होता, अमोल तोही हरला आणि मीही हरलो, म्हणून आम्ही आज इथे आलो घेऊ शकतो.
एक
आमचं पूर्ण लक्ष सिनेमावर होतं, त्याच्यामुळे मॅच.
सो ही सगळी अशी सिनेमाची टीम आहे आणि हा सिनेमा 1 तारखेला रिलीज होतोय. मी एकदा पुन्हा शेवटी सरांना एक रिक्वेस्ट करणार आहे, या सिनेमाचे निर्माते निलेश राठीजी यांना, सर आपण दोन शब्द तरी प्लीज बोलावेत, कारण ही सगळ्यांची रिक्वेस्ट आहे खरं तर.
Thank you Swapnil sir, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. 1 ऑगस्टला Mumbai Local जशी पॅक असते तशीच आमची मूवी पण पॅक करा.
नक्कीच नक्कीच. मला वाटतं सीट्स अवेलेबल राहणार नाही इतकी गर्दी या सिनेमाला होऊ दे, याच शुभेच्छा सगळ्यांसाठी.